माझ्यावर दहा लाख रुपयांची लूट केली आहे असा आरोप केला जात आहे, परंतु हा आरोप खोटा आहे. खोटा आरोप मान्य करायला मला जेलमधून फोन करून धमकी दिली जात आहे, असे भाग्यश्री हुबळीकर यांनी आरोप केलेत. शुक्रवारी बेळगावमध्ये पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले की माझ्यावर लोकांनी दहा लाख रुपयांची लूट केली असल्याचा आरोप केला आहे, परंतु हा खोटा आरोप आहे. आता जेलमधून मनसूर अली नदीम साब मला खोटी मान्यता करायला धमकी देत आहे. आरोप मान्य न केल्यास जीवे सोडणार नाही अशी धमकी देत आहे.
मी भाग्यश्री हुबळीकर, राहणार समर्थनगर, बेळा बेळगाव. आफिया बशीर मुल्ला ही राहणार लोंढा यांनी <coughs> पोलीस स्टेशनच्या माध्यमातून माझ्यावरती पन्नास बायकांचे मी तीस तीस हजार रुपये घेऊन बेळगाव सोडून फरारी आहे असा आरोप ठेवला आहे. <coughs> पण त्या दिवशी मी कुठेही फरारी झाली नव्हती. माझ्या वडिलांना केलीमध्ये ॲडमिट केले असता माझा मोबाईल सायलेंट होता. मी मान्य करतो की मी मोबाईल उचललो नाही, पण माझे वडील अ, दवाखान्यात असल्यामुळे मी मोबाईल उचललो नाही. नेक्स्ट, मी बेळगावमध्ये असताना पाहिजे तर त्या दिवशीचं माझं मोबाईलचं नेटवर्क चे चेक करू शकता तुम्ही, मी होतो काही नाही बेळगावमध्ये. हा आरोप माझ्यावरती खोटा लावला आहे. खरंच बेळगाव अ, खरंच लोंढ्याच्या लोकांना माझी विनंती आहे की मी खरोखर त्यांच्याकडनं तीस तीस हजार रुपये घेतलोय आणि त्यांनी कुणी मला बॉन्ड दिलेत तर त्यांनी मला समक्ष येऊन मार्केट पोलीस स्टेशनमध्ये उद्याच्या उद्या भेटायचा आणि त्यांचं काय आहे ते मोकळं करून घेऊन जायचं. माझं नाव खाली पुढली बात करायचं नाही. आफिया बशीर मुल्ला आणि ऑलरेडी सगळी फॅमिली घेऊन माझ्यावरती आता क्राईम रचल्याप्रमाणे रचलेला आहे. त्याच्यामध्ये मेन म्हटल्यावर एम डी मंजूर अली हा हिंडलगा जेलचा कैदी असून तो सजा त्याला सजा आहे. तो ऑलरेडी पिरियडवर येऊन हे सगळं आफिया बशीर मुल्लाच्या हस्ते करायला लावून आम्हाला मध्ये घेऊन आमची नावं बाद केलेली आहे. पैसे मी कुठलेही घेतलेले नाहीत. त्यांच्याकडे प्रूफ असलं तर त्यांनी समक्ष येऊन मला भेटून देत आणि त्यांचा काय व्यवहार आहे तो क्लिअर करून जाऊ देत. नाही सर, काही कॅश बी दिलेलं नाही, काही बी नाही. आणि लक्ष्मी तलवार यांनी स्टेटमेंटमध्ये सांगितलेत की <clears throat> त्यांनी मला तीस हजार दिलेत आणि त्यांचे बॉन्ड आहेत म्हणून. त्या लक्ष्मी तलवारला मी खरोखर सांगालोय, तिच्याकडे बॉन्ड असलं तर उद्याच्या उद्या येऊ देत ती आणि काय आहे ते तिचा नि- मोकळं करून घेऊन जाऊ देत. हा सगळा ट्रस्टच्या माध्यमातून झालेला आहे. ट्रस्टला आम्ही सहा जण नऊ जण मेंबर आहे. हा ट्रस्ट अनलिगल चालत आहे. ह्या ट्रस्टची अकाउंट सुद्धा ट्रस्टचा नाही आहे, पर्सनल ट्रस्टवरती ह्यांनी ट्रस्ट चालवत आहेत. ज्या दिवशी मी ट्रस्टची हिशोब हिशोब विचारलो नाही त्या दिवशीपासून हा प्रकार सगळा घडलेला आहे. आम्हाला न नोटीस घालता सहा जणांना ट्रस्टमधनं काढलेत त्यांनी. ऍक्च्युली आफिया बशीर मुल्ला हे ट्रस्टचे प्रेसिडेंट आहेत, पण त्यांना कुठलाही अधिकार नाही की आम्हाला डायरेक्ट काढू शकतात.
कुठल्या ट्रस्ट ट्रस्टचं नाव काय?
अल अफिया चॅरिटेबल ट्रस्ट.
आज काय केलं तुम्ही? पोलीस कमिशनरला कंप्लेंट दिलं काय?
आज आम्ही कमिशनर ऑफिसला जाऊन तिथं हे करून आलेलं आहे. हा, कंप्लेंट करून आलेले आहे. तिनं
अं, पुन्हा पुन्हा काय केलं कंप्लेंट?
आफिया बशीर मुल्ला, सलमा मुल्ला, निक्कत मुल्ला, परत लक्ष्मी परशुराम तलवार, सविता कोलकर यांच्या सगळ्यांच्यावरती मी केस हे करून आलेली आहे.
आक्सिया बशीर मुल्ला आणि मनसूर अली नदीम साम यांची चौकशी करावी लागेल. या खोट्या आरोपांमुळे मला मानसिक त्रास झालाय. मला न्याय मिळावा अशी विनंती मी पोलीस आयुक्तांकडे करते, असे तिने सांगितले. Rajshekhar Hiremath, K M M Marathi, Belgaum.